नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत मोकल. तर मोकल हा एक आगरी पारंपरिक पदार्थ आहे, हा एक गोडाचा पदार्थ आहे, परंतु आजकालच्या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनामध्ये मोकल सहसा कोण बनवत नाही, म्हणजे हा विस्मृतीत गेलेला पदार्थ आहे. चवीला खूप छान, सकाळी नाश्त्यासाठी तुम्ही हा खाऊ शकता, लहान मुलांना खूप आवडतो. तुम्ही याला राईस केक सुद्धा म्हणू शकता. तर तुम्ही जर लहान मुलं खात नसतील तर त्यांना राईस केक आहे असं सांगितलं तर ते नक्कीच खातील. तर आज आपण बघूया मोकल कसा बनवायचा आहे ते. तर मोकल बनवण्यासाठी आपण इथे हे बारीक भाताचे तांदूळ घेतलेले आहेत. इथे मी कमी पॉलिश असलेले तांदूळ घेतलेले आहेत, म्हणजे यामध्ये कमी पॉलिश केल्यामुळे विटॅमिन बी मोठ्या प्रमाणात असणार आहे आणि हे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर हा मोकल हा पदार्थ पचायला देखील खूप हलका आहे आणि शरीरासाठी खूपच चांगला आहे, कारण याच्यात तांदळाचे सगळे गुणधर्म आहेत. प्लस यामध्ये आपण गूळ वापरणार आहोत आणि भरपूर सारे ड्रायफ्रूट्स वापरणार आहोत. तर हा एक समृद्ध असा नाश्ता आहे आणि तो आपल्या शरीरासाठी खूपच चांगला आहे. तर बघूया मोकल कसा बनवायचा तो. तर मोकल बनवण्यासाठी मी इथे 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपण एका भांड्यात काढून घेऊया. हे 2 वाट्या तांदूळ आपण एका भांड्यात काढून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपण धुवून घेऊया. तांदूळ धुवून घेतल्यामुळे त्याच्यातल्या ज्या काही इम्प्युरिटीज आहेत त्या बाहेर पडतात, त्याच्यामुळे तांदूळ आहे ते चोळून चोळून धुवून घ्यायचे आहेत. खूप छान असा हा पदार्थ आहे आणि खूप छान लागतो देखील आणि लहान मुलांना तसेच घरातले मोठ्यांना सुद्धा खाता येतो. हे असे पारंपरिक पदार्थ लुप्त होत चाललेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप इम्प्युरिटीज वर आलेले आहेत. आता हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. या तांदळांना जी काही पावडर लावलेली असेल किंवा याच्यात जे काही स्टार्च आहे ते निघून जाईल. तर हे तांदूळ मी 4 वेळा पाण्यात धुतलेले आहेत. आता आपण हे 2 तास असेच पाण्यामध्ये भिजत ठेवूया. 2 तास झालेले आहेत, तांदूळ चांगले फुगलेले आहेत. आता हे मी चाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे ते व्यवस्थित निथळून घेते. तांदूळ निथळून झालेले आहेत, ते एका कापडावर असे पसरून घ्यायचे आहेत.
आणि त्यांना फॅनवर सुकवून घ्यायचे आहे. त्यांना एकदम कडकडीत उन्हात सुकवायचं नाही, तर त्यांच्यामध्ये ओलावा राहायला पाहिजे, म्हणजे तांदूळ आतपर्यंत व्यवस्थित मऊ झालेला पाहिजे, तरच त्याचा रवा असतो तो व्यवस्थित निघतो. तर मंडळी तुम्ही बघू शकताय तांदूळ सुकलेले आहेत, 2 तास झालेले आहेत आणि तांदूळ चांगले सुकलेले आहेत. आता आपण हे तांदूळ भाजून घेऊया. गॅस ऑन केलेला आहे आणि गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता आपण हे 2 वाट्या घेतलेले तांदूळ भाजून घेऊया. त्यांना छानसा गुलाबी रंग येईल इतपत भाजायचे आहेत. आता हे भाजलेले जे तांदूळ आहेत त्यांना मी मिक्सरला लावते आणि त्याचा बारीक रवा करून घेते. जास्त पीठ करायचं नाही, रवाळा राहिला पाहिजे. तर आता भाजलेले तांदूळ त्यांचा रवाळा असा रवा बनवून घेतलेला आहे. आणि इकडे मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलंय. इथे मी 6 वाट्या पाणी घेतलेले आहे. आपण तांदूळ 2 वाट्या घेतलेले आहेत आणि तांदूळ शिजण्यासाठी 6 वाट्या पाणी पुरेसं होईल. तर ते मी इथे उकळायला ठेवलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये एक एक साहित्य घालून घेऊया. तुम्ही बघू शकता पाण्याला खूप छान अशी उकळी आलेली आहे, 2 आहे. आता आपण त्यामध्ये 1 वाटी गूळ घालूया. त्यामध्ये आपण 1 वाटी ओला नारळ घालूया. जायफळ आणि वेलचीची पूड घालूया. गोडाचा पदार्थ आहे म्हणजे चिमूटभर मीठ आलंच. थोडंसं तूप घालूया. इथे मी अर्धी वाटी होईल साधारण इतकं तूप घातलेलं आहे. गॅस आता मीडियम आचेवर करूया. आणि आपण जो तांदूळ भाजून रवा तयार केलेला आहे तो यामध्ये घालून घेऊया. रवा घातल्यावर लगेच ढवळून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
उलट बाई.
नारळाचा रवा घातल्यावर सगळं मिश्रण जाडसर झालेलं आहे. आता आपण गॅस मंद आचेवर करूया. आणि ह्यावर झाकण देऊया.
अर्धा तास झालेला आहे, झाकण काढून बघू.
खूप छान वाफ आलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय मोकल शिजत आलेला आहे. अजून त्याला आपण 5 मिनिटं गॅसवर ठेवूया.
अर्धा तास झालेला आहे, झाकण काढून बघूया. तर मोकल पूर्ण शिजलेला आहे आणि सुकलेला सुद्धा आहे आणि छान अशा कडा सुटलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. याचा अर्थ मोकल तयार झालेला आहे. आता हा मोकल आपण गार करायला ठेवून देऊया. छान कलर आलेला आहे. मोकल जर तुम्हाला गरम गरम खायला आवडत असेल तर तुम्ही आत्ता खाल्लात तरी सुद्धा चालेल, पण जर तुम्हाला वड्या करून खायचं असेल तर मोकल थंड होऊन द्यावा लागतो. तर आता आपण हा मोकल थंड व्हायला ठेवून देऊया आणि सुरीच्या साहाय्याने मोकलच्या कडा सोडून घेऊया. ऑलरेडी त्या सुटलेल्या आहेत, परंतु व्यवस्थित सोडून घेऊया म्हणजे डिमोल्ड व्यवस्थित होईल. वड्या करून घेऊया. जर तुम्हाला गरम खायचं असेल तर तुम्ही गरम गरम सुद्धा काढून खाऊ शकता. ह्या आपण वड्या करत आहोत. आणि वड्या करायच्या असतील तर सांदण पूर्ण थंड झालेला पाहिजे. जर तुम्ही गरम गरम वड्या करायला गेल्यात तर वड्या व्यवस्थित होणार नाहीत, तुकडे पडतील. तर आता या आपण वड्या काढून घेऊया. मस्त वडी निघलेली आहे. दुसरी वडी देखील काढून घेऊया. कट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय किती सुंदर वडी तयार झालेली आहे ती. तर अशा प्रकारे आपण सर्व वड्या काढून घेऊया. खूप छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. कलर देखील खूप छान आलेला आहे. मस्त त्याच्यात ड्रायफ्रूट देखील खूप छान दिसत आहेत आणि मस्त स्पंजी झालेले आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा, खाली सुद्धा खूप छान कलर आलेला आहे. सुटत नसेल तर सुरीने सोडून घ्यायची आहे. बघा, खूप छान मध्ये मध्ये ड्रायफ्रूट दिसत आहेत.
अशा प्रकारे मैत्रिणींनो मोकल तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.